नमस्कार मित्रांनो, Cherry motions YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मालिकांमध्ये काम करत करत प्रेम आणि प्रेमानंतर लग्न असा प्रवास तर अनेक कलाकारांनी केलेलाच आहे. कोल्हापूरमध्ये चालू असलेल्या तुझ्यात जीव रंगला या मालिकेतील जोडी आपल्यासाठी आदर्श आहेच, पण आणखीन एक कोल्हापूरमध्ये मालिका चालू होती जीव माझा गुंतला. या मालिकेतील कलाकारांनी सुद्धा आता 3 मार्चला लग्न केलेलं आहे. 2021मध्ये ही मालिका आली आणि जवळजवळ 2 वर्षांमध्ये सगळ्यांच्या मनावर या मालिकेनं अधिराज्य गाजवलं. यामध्ये yogita chavan आणि sourabb Chougule यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. जीव माझा गुंतला यामधील अंतरा हे पात्र सर्वांना खूप आवडलं आणि सौरभनेही मल्हार ही भूमिका खूप छान पद्धतीने साकार केली. त्याचबरोबर अंतराची रिक्षा म्हणजेच हमसफर रिक्षा लोकांना खूप आवडली. पडद्यावरील अंतरा आणि मल्हार ही जोडी आता खऱ्या आयुष्यातही एकत्र आली आहे. yogita chavan आणि sourabb Chougule यांनी 3 मार्चला लग्न केलं, अगदी थाटामाटात. पण या लग्नाची गुप्तता त्यांनी खूप सांभाळली होती आणि अचानकच त्यांनी फोटो शेअर करत प्रेक्षकांना, त्यांच्या चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. योगिताने फोटो शेअर केला 3 मार्चला आणि लिहिलं आयुष्याचा हमसफर असं कॅप्शन सुद्धा दिलं होतं. चला तर मग बघूया काही खास फोटो.